Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
आज अहिल्यानगर शहरात रामनवमीच्या मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. चौका चौकात इथे पोलीस तैनात करण्यात आलेले आहेत. मिरवणुकीवर ड्रोननी लक्ष दिलं जात आहे. तुम्ही पाहू शकता इथे पोलिसांची फौज इथे तैनात आहे. आज रविवारी श्रीराम नवमीच्या निमित्तानं शहरात मिरवणुकीची जोरदार सुरुवात झाली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून निघालेली ही मिरवणूक माळीवाडा, पंचपीर चावडी, बॉम्बे बेकरी, कापड बाजार, चितळे रोड महामार्ग, त्याचबरोबर दिल्ली गेट पर्यंत जाणार आहे. शहरातल्या चार मोठ्या मंडळींचा यामध्ये सहभाग आहे. ढोलताशांच्या निनादात भगवे झेंडे घेऊन तरुणाई थाटात मिरवणूक काढत आहे. सगळीकडे उत्सवाचं वातावरण आहे. पोलीस सज्ज आहेत. ड्रोनवरून लक्ष दिलं जात आहे. कोणताही गोंधळ होऊ नये म्हणून शहरभर कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. प्रत्येक मोठ्या चौकात पोलीस उभे आहेत आणि विशेष म्हणजे मिरवणुकीवर ड्रोन वरून लक्ष ठेवण्यात येत आहे. सीसीटीव्ही देखील सुरू आहेत. शहरात सणाचा उत्साह तुफान असला तरी प्रशासन सतर्क आहे आणि मिरवणूक शांततेत पार पाडावी यासाठी सगळेच जण प्रयत्नशील आहेत.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी Nagar News 24ला सबस्क्राईब करा.